नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कडधान्य आणि ते पण चवळीची भाजी. चवळीची भाजी म्हटली की सगळे नाकतोंड मुरगळतात, पण आज मी तुम्हाला चवळीची भाजी एकदम चविष्ट आणि नवीनच दाखवणार आहे. ही भाजीच्या पुढे छोले पनीर सारखी भाजी पण फिक्की पडते, इतकी स्वादिष्ट बनते. आणि चवळीची भाजी खायला नाक तोंड मुरगळतात ना, ते पण चाटून पुसून खातात. अशी आणि नवीन युनिक चवळीची भाजीची रेसिपी शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईब करणे फ्री आहे, म्हणून ते पहिले सबस्क्राईब करून द्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा. चला तर मग छोले पनीर खायचे पण तुम्हाला विसरवून देईल अशी चविष्ट चवळीची भाजी बनवूया.
पाऊस पाण्याची घरामध्ये भाजी काहीच नव्हती आणि रात्री मी मूग मग चणे चवळी असं भिजायला टाकायचं विसरून गेली होती. तर मी सकाळी 6 वाजता उठली आणि एकदम गरम उकळते पाणी केले आणि चवळी धुवून त्याच्यामध्ये टाकून दिले. तर आणि 7 वाजता मी तुम्हाला हे दाखवत आहे. तर बघा, चवळी अगदी व्यवस्थित भिजून गेली आहे. म्हणजे 1 तास अगोदर गरम पाण्यामध्ये तुम्ही चवळी भिजायला टाकली ना, तर तुमची भाजी आरामशीर होऊ शकते. हा कच्च्या चवळीला कोटिंग करण्यासाठी एकदम स्वादिष्ट मसाला रेडी करूया. त्याच्यासाठी आधी टीस्पून साजूक तूप घ्यायचे आहे. तूपच्या जागेवर तुम्ही तेल पण घेऊ शकता, पण तुपाचा स्वाद याच्यात खूपच छान येतो. ह्या तुपामध्ये 1/4 टीस्पूनसारखं धनजिरा पावडर, अर्धी टीस्पून लाल काश्मीर मिर्च पावडर, थोडीशी हळद आणि थोडेसे सेकलेले जिऱ्याचे पावडर, ज्याच्याने या मसाल्याला स्वाद येणार आहे ते मीठ टाकूया आणि या मसाल्याला चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या मसाल्याला खूपच स्वाद आहे बरं का. आणि याच मसाल्यामध्ये आता आपण चवळी टाकून देऊया. चवळी एकदम मोठी किंवा एकदम लहान अशी नाही, पण मध्यम आकाराची मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याजवळ जी चवळी असेल ती घेऊ शकता. अगदी छोटे छोटे बटाटे होते म्हणून 2 का 3 बटाट्याचे मी लांब लांब काप करून घेतलेले आहेत. एक मध्यम साईजच्या टोमॅटोचे मोठे मोठे तुकडे करून टाकायचे आहेत. मित्रांनो, सबस्क्राईब फ्री आहे आणि सबस्क्राईब करायला तुम्हाला 2 सेकंद पण लागणार नाही आहेत. तुम्ही सबस्क्राईब केल्याने माझे मनबळ वाढेल. मसाला चवळी बटाट्याला बरोबर कोटिंग होईल ह्याप्रमाणे मिक्स करायचे आहे.
या मसाल्याने चवळी बटाट्याच्या रस्सा भाजीला खूपच अमेझिंग स्वाद येणार आहे. मी हे चवळी बटाट्याला मसाला लावायचे कोटिंग जे केले आहे ना, ते तुम्ही कुकरमध्येच करायचे आहे. तुम्हाला कुकरमध्ये दिसणार नाही म्हणून मी हे परातमध्ये केलेलं आहे, पण तुम्ही कुकरमध्येच करायचं आहे. सर्व जिन्नस कुकरमध्ये टाकून देऊया. गॅस ऑन करून कुकरला गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि थोडा 1 मिनिटापर्यंत त्याला चांगलं परतवायचं आहे. नंतरच त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. बघा तुम्ही मसाला बटाटा आणि चवळीवर कसा कोटिंग होऊन गेलेला आहे. असे मसाले कोटिंग केल्याने ना भाजीला खूपच अप्रतिम स्वाद येतो. परातमध्ये जो फ्लेवरफुल मसाला चिटकलेला आहे ना, त्याच्यामध्ये एखाद ग्लास पाणी टाकून तेही भाजीमध्ये टाकून देऊया. सध्या 1 ते 1.5 ग्लासच पाणी टाकायचे आहे. जास्त पाणी टाकले तर कुकरच्या शिटीमधून बाहेर निघेल आणि फ्लेवरफुल मसाला पण निघून जाईल. म्हणून बघा आपण अगदी थोडेसे मसाले टाकले आहेत तरी भाजीवर किती मसाले आणि लाल तिखट दिसत. कुकरचे झाकण लावून द्यायचे आहे आणि मीडियम टू फास्ट गॅसवर 1 सिटी होऊ देऊया आणि त्याच्यानंतर 5 मिनिटापर्यंत त्याला स्लो गॅसवर शिजवू देऊया. तर चवळी एकदम नरम सॉफ्ट. 1 सिटी झाली आहे. गॅस स्लो करून 5 मिनिटापर्यंत शिजू देऊया. तोपर्यंत एक खास स्पेशल मसाला तयार करूया. आणि मसाला तयार करण्यासाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि त्याचे लांबे लांबे चिप्स केलेले आहेत. त्याच्या पाकळ्या पण मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कांदा लवकर गुलाबी रंगाचा होईल. कांद्याला आपल्याला मसाल्याच्या भाजीसारखा एकदम काळा काळा नाही करायचा आहे बरं का, पिंक कलरचाच राहू द्यायचा आहे. कांद्यातले पाणी थोडे कमी होऊन गेलेत. आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकूया, म्हणजे तो कांदा तेलमध्ये चांगल्या रीतीने. 6-7 लसणच्या पाकळ्या आणि 2 इंच अद्रकचे साल काढून छोटे छोटे तुकडे करून टाकून घेऊया. ते पण या कांद्यामध्ये चांगले परतून घेऊया. चांगला ब्राऊन कलर आलेला आहे. बस इतपतच कांदा आपल्याला शेकायचा आहे. आता त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस मी टाकत आहे 2 ते 3 टीस्पून. तुमच्याजवळ खोबऱ्याचे तुकडे असतील तर ते थोड्याशा तेलामध्ये वेगळे परतून घ्यायचे आहेत. हा किस आहे तर तो याच्यामध्ये पटकन होऊन जातो आणि म्हणूनच त्याला आपण शेवटी टाकला आहे. बघा सर्व मसाले व्यवस्थित शेकल्या गेले आहेत. बस इतपतच शेकायचं आहे, जास्त काळं करायचे नाही आहे. गॅस बंद करून त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
या मसाल्यांना मिक्सरच्या जारमध्ये टाकून द्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जरूर पडली तर 1-2 चमचे पाणी त्याच्यात टाकायचं आहे. मी 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि अशी पेस्ट बनवून घेतली आहे. किंचितशी दरदरी दिसत आहे, बस अशीच पेस्ट बनवायची आहे. कुकरची हवा पण निघून गेलेली आहे आणि कुकर थंड होऊन गेलेला आहे. आता आपण त्याला खोलून बघूया. वाव, अगदी व्यवस्थित कलर आलेला आहे त्याला, जणू काही चवळीची भाजी होऊनच गेली आहे तसं दिसत आहे. अशीच भाजी खाल्ली ना तरी पण ती भाजी खूप टेस्ट लागते. बघा चवळी किती मऊसूद शिजली आहे. बस अशीच शिजवायची आहे. चवळीला जास्त शिजवून गार करायची नाही आहे. तुमच्या घरी लहान मुलं असेल ना तर त्यांच्यासाठी ही भाजी तुम्ही काढून घेऊ शकता, कारण की हिच्यात स्वाद संपूर्ण आलेला आहे आणि तिखट कमी आहे. म्हणून भाजी बनवण्याची सर्व तयारी होऊन गेलेली आहे. आता गॅसच्या जवळ जाऊया. गॅस ऑन करायचा आहे. त्याच्यावर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 2 टीस्पून ऑइल टाकायचे आहे. अर्धी चमची जिरं टाकायचं आहे आणि चवळी गॅस करू नये, डायजेशन चांगले राहावे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हिंगचा तडका नक्की करा आणि भाजीमध्ये हिंगचा स्वाद आणि सुगंध अप्रतिम येईल. मसाला आपण जो दळून ठेवलेला आहे ना तो आता त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हा मसाला आपण शेकलेला आहे त्याच्यामुळे त्याला तेलामध्ये शेकायला जास्त वेळ लागत नाही. भाजीला चांगला रंग यावा म्हणून 1 चमची तिखट आता तेलामध्येच टाकून द्यायची आहे. त्याच्याने भाजी एकदम चमचमीत आणि लालसर दिसेल. म्हणून कोणतीही भाजी बनवताना ही ट्रिक नक्की यूज करा. मसाल्याला चांगलं लाल तिखट बळू नये म्हणून मसाला चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये काही बेसिक मसाले टाकूया. अर्धी चमची हळद, अर्धी चमची धना जिरा पावडर आणि पुष्कळसे मसाले आपण तर चवळी बाफतानाच टाकून घेतलेले आहेत, म्हणून जास्त मसाला टाकायची काही गरज नाही आहे. जारमध्ये थोडा कांदा मसाला लटकलेला आहे ना, तो पण पाणी टाकून भाजीमध्ये टाकून द्यायचा आहे, जराही वेस्ट करायचा नाही आहे. सर्व मसाल्यांना चांगलं व्यवस्थित मिक्स करून अर्ध्या मिनिटापर्यंत शिजू देऊया आणि त्याच्यानंतर त्याला झाकून 2 मिनिटापर्यंत स्लो गॅसवर शिजू देऊया. असं शिजवल्याने त्याला तेल पण सुटेल आणि मसाला पण चांगला शिजला जाईल. 2 मिनिटं होऊन गेले आहेत. तुम्हीच बघा किनाऱ्यावरून तेल सुटत आहे म्हणजे मसाला चांगला शेकला गेलेला आहे. आता त्याला चांगलं एक वेळा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
मसाला चांगला शिजून गेलेला आहे. आपण मगाशी पाहिले ना चवळी किती व्यवस्थित बाफल्या गेली आहे बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला टमाट्याची साल जर दिसत असेल तर तुम्हाला काढायची आहे तर तुम्ही काढू शकता. मला एखादं साल दिसतंय तेवढंच मी काढते, बाकीचे त्याच्यात राहिलं तरीही चालेल. मित्रांनो, पुन्हा मी एक वेळा सांगते, तुमच्या घरी जर लहान मूल असेल किंवा म्हातारे माणसं असतील तर त्यांच्यासाठी ही भाजी काढून घ्या. पुन्हा एक वेळा मी सांगते, तुम्ही ही भाजी अशी बी खाल ना तर खूपच टेस्टी लागते. तुम्हीच बघा, मसाला अगदी व्यवस्थित परतून गेलेला आहे, त्याच्यामधून तेल पण निघत आहे आणि म्हणून या टेजवर चवळी टाकून द्यायची आहे. तिला मस्त मसाल्यामध्ये मिक्स करायचे आहे आणि 5 ते 7 मिनटं तिला ह्या मसाल्यामध्ये उकळू द्यायची आहे, जेणेकरून मसाल्याचा सगळा फ्लेवर चवळीमध्ये येऊन जाईल. तुम्हाला भाजीमध्ये किती रसा करायचा आहे त्या हिशोबाने आत्ताच गरम पाणी टाकून द्यायचे आहे, जेणेकरून चवळी आणि मसाला चांगला खतखत उकळून एकजीव होऊन जाईल. तुम्हाला आत्ता भाजी पातळ दिसत असेल पण 5-7 मिनिटानंतर उकळल्यावर ती घट्ट होऊन जाईल आणि तुम्ही खाली उतरवशाल ना, थंड झाल्यावर आणखी घट्ट होऊन जाईल आणि म्हणूनच तिला थोडीशी पातळच ठेवायची आहे. मोठा असेल तर अर्धा आणि लहान असेल तर एक टमाट्याचे छोटे छोटे मीडियम काप करून त्याच्यामध्ये टाकायचे आहे. असे वरून टमाटा टाकल्याने भाजीचं टेक्स्चरही छान दिसतं आणि टमाट्याचा तुकडा येतो ना खायला, तो खूपच स्वादिष्ट लागतो. म्हणून वरून अर्धा टमाटा नक्की टाका. 5-7 मिनटं शिजवताना भाजीला अजिबात झाकायचं नाही आहे, तिला चांगली खळखळ उकळू द्यायची आहे. जर भाजीला तुम्ही आता झाकाल ना तर भाजीचं सगळं तेल उडून जाईल आणि ढाकणला चिटकून जाईल. भाजीलाच 5-7 मिनटं उकळवताना अधूनमधून सतत तिला चाळत राहा, जेणेकरून खाली ती लागणार नाही. बघा भाजीचं टेक्स्चर आता कसं दिसत आहे आणि 5-7 मिनिटानंतर भाजी कशी दिसते ते पण मी तुम्हाला दाखवते. चवळीची भाजीला उकळून 4 मिनटं होत आलेले आहेत. मी थोडीशी 1 चमचीसारखी मेथी ड्राय रोस्ट करून घेतली आहे, तिला अशी हातावर चोळून टाकत आहे. तुमच्या घरी जर कस्तुरी मेथी असेल तर नक्की टाका, हिचा फ्लेवर ह्या भाजीमध्ये खूपच अमेझिंग येतो. तुमच्याजवळ कस्तुरी मेथी नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही जेव्हा फोडणी दिली ना आणि त्याच्यामध्ये जिरं टाकलं की नाही त्या टायमाला तुम्ही थोडी आपली सुकी मेथी टाकून द्या, तरीही भाजीमध्ये स्वाद खूपच छान येईल. भाजीला शिजून 5-7 मिनटं होऊन गेले आहेत. भाजीचे टेक्स्चर बघा अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी 1 कपसारखं बटर टाकून देऊया.
आणि गॅस बंद करून ढाकून देऊया. तर एवढंसं बटर आपण टाकलं आहे ना, तरी पुऱ्या भाजीमध्ये बटरचा फ्लेवर येईल. भाजीला गॅसवरून खाली उतरवून घेऊया. मी माझा घरचा अनुभव सांगत आहे. ही भाजी इतकी चविष्ट लागते की ही भाजी तुम्ही एक वेळा खाल ना, हॉटेलची छोले पनीर, पनीरची भाजी पण खायची तुम्ही विसरून जाल आणि हॉटेलमध्ये न जाता तुम्ही घरीच अशी भाजी बनवून खाल आणि तुम्ही वारंवार ही भाजी बनवायचा डिमांड कराल, इतकी टेस्टी लागते. या चवळीच्या भाजीचं फक्त टेक्स्चरच नाही, चवीला बी खूप स्वादिष्ट आहे. पण जोपर्यंत तुम्ही बनवणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. म्हणून नक्की ही रेसिपी एक वेळा ट्राय करा. माझी तुम्हाला 100% गॅरंटी आहे की तुम्ही ही भाजी एक वेळा बनवली तर वारंवार बनवशालच. चवळीची भाजी आणि भात एकदम टेस्टी, हिची चव तर तुमच्या तोंडातच राहून जाईल. बाजरी, ज्वारी, मकईची भाकर, थेपला, पराठा आणि पोळी पुरीबरोबर जर खाल तर हिची चव तुमच्या तोंडातच राहून जाईल, इतकी स्वादिष्ट लागते चवळीची भाजी. आणि ती पण हॉटेलच्या भाजीला टक्कर मारणारी, एकदम स्वादिष्ट चविष्ट छोले पनीर खायचे विसरून देणारी. अशा भाजीला लाईक करून द्या, सर्वांना शेअर करा. सबस्क्राईब करायला तुम्हाला 2 सेकंद पण नाही लागणार. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या तर माझे मनबळ वाढेल. हाडांमध्ये स्निग्धता राहावी म्हणून रोज जेवणामध्ये 1 चमची तूप असायलाच पाहिजे. गोडधोड काही बनवले नसेल तर तूप आणि गूळ तुम्ही खाऊ शकता. दुपारच्या जेवणात मी ह्याप्रमाणे ताट तयार केलेले आहे आणि भाद्रपद महिन्याची गरमी पडत असल्याने मी ताक पण सर्व केलेले आहेत. तुम्हाला ही एकदम चविष्ट चवळीची भाजी आणि दुपारच्या जेवणाचा ताट कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
एकदम चविष्ट मसालेदार चवळीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नव्या रेसिपीसह परत भेटूया. तोपर्यंत जय श्री कृष्ण.